उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी येथे राजमाता जिजाऊ तसेच स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक किशोर क्षीरसागर सर यांनी केलं. या कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेच्या पूजनाने विद्यालयाचे प्राचार्य सोमनाथ नेरकर प्रमुख अतिथी यांच्या हस्ते झाली. यावेळी विद्यालयामध्ये राजमाता जिजाऊ यांची वेशभूषा स्पर्धा परीक्षा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत मुलींनी सहभाग घेऊन अप्रतिम अशा भूमिका साकारल्या.
Name is Siddhi. Today I am going to speak a few words about Rajmata Jijau. Rajmata Jijau was the mother of Chhatrapati Shivaji Maharaj. She was also an able warrior and administrator. She was born on 12 January 1598 in Deulgaon. Rajmata Jijabai
होती. रयत निपचित पडली होती. नव्हती गुलामीची जाण की अन्यायकारक राजवटीविरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत. अशा वेळी स्वराज्य संकल्पक शहाजी राजांच्या मार्गदर्शनाने मी बाल शिवबाला वयाच्या 12व्या वर्षी घेऊन पुण्यात आले. सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार. मावळ्यांच्या सहाय्याने आणि शिवबाच्या पराक्रमाने याची सुरुवात लवकरच झाली. एक आई म्हणून मला याचा प्रचंड अभिमान वाटतो. स्वराज्याची स्थापना झाली, रयत सुखाने जगू लागली. पण माझ्या या शिवबावर, या स्वराज्यावर संकटही अनेक आली. अफजल खान, शाहिस्ते खान, पुरंदरचा वेढा आणि औरंगजेब अशा एक ना एक संकटावर माझा मुलूक पुरून उरला. माझा शिवबा छत्रपती झाला. मी जिजाऊ म्हणून एकच विनंती करते की आपणही आपल्या मुलावर शिवबासारखे संस्कार करा आणि घराघरात शिवाजी घडवा. जगदंब जगदंब.
त्याचबरोबर विद्यालयामध्ये वक्तृत्व स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या. अनेक विद्यार्थ्यांनी अप्रतिम अशी भाषणे केली. यावेळी शिक्षक मनोगत जाधव सर यांनी केलंय. राजमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांना कसं घडवलं याबाबत विद्यार्थ्यांना त्यांनी माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन नववीच्या विद्यार्थिनी कस्तुरी चकोर, रिया शिरसाट यांनी केलंय, तर आभार गावित मॅडम यांनी मानले. फलकलेखन गणेश पाडवी सर, चित्रसंकलन पवार सर यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी येथे राजमाता जिजाऊ भोसले तसेच स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. Star 24 Fast News साठी किशोर क्षीरसागर, दिंडोरी.